मुंबई बॉम्बस्फोटावेळी त्यावेळाचं सरकार हतबल झालं होतं काहीच कळत नव्हतं अशी परिस्थिती होती अतिरेक्यांनी मुंबई आणि देश वेठीस धरला होता मागील नऊ वर्षांपासून आज मात्र देशाच्या सुरक्षेबरोबरच आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत सामर्थ्यवान झालं असं मत जनसुराज्य पक्षाचे नेते आणि माजी मंत्री विनायक कोरे यांनी व्यक्त केलं सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या पक्षांच्या मेळाव्यात माजी मंत्री विनायक कोरे हे बोलत होते आपल्या वैयक्तिक सन्मानापेक्षा भारताच्या सन्मानासाठीची लढाई आता लढावी लागणार आहे त्यामुळेच आगामी निवडणुकीत पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनविण्यासाठी सर्वांनी एकसंग राहून प्रयत्न करणे गरजेचे आहे असंही कोरे यांनी यावेळी सांगितलं खासदार संजय काका पाटील हे मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते माजी मंत्री सदाभाऊ खोत आमदार सुधीर गाडगेळ आमदार अनिल बाबर आमदार गोपीचंद पडळकर माझे आमदार पृथ्वीराज देशमुख माझे आमदार दिनकर तात्या पाटील माजी आमदार नितीन शिंदे माजी आमदार विलासराव जगताप जनसुराज्य युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चांडाळ राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील आर पी युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे आणि पीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे महिला जिल्हाध्यक्ष स्वाती शिंदे शिवसेनेच्या महिला आघाडीचे जिल्हा निरीक्षक सुनीता मोरे यांच्या सहित महायुतीतील अकरा पक्षांचे नेते कार्यकर्ते उपस्थित होते सांगली जिल्ह्यात महायुतीतील सोळापैकी पैकी अकरा घटक पक्ष कार्यरत असून या सर्व अकरा घटक पक्षातील नेते कार्यकर्त्यांच्या उपस्थित सांगली महायुतीचा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला येत्या लोकसभा निवडणुकीत चारशेपेक्षा पेक्षा अधिक जागा निवडून आणण्याचा निश्चय यावेळी करण्यात आलाय असं भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी यावेळी सांगितलं मुंबई बॉम्बस्फोटाच्या काळामध्ये मी स्वतः मंत्री होतो आणि काहीच कळत नव्हतं ही व्यवस्था मी त्यावेळेला अनुभवली हातबल झालेली सगळी मुंबई वेठीस धरलेली सगळा देश वेठीस धरलेले ते जवळजवळ अठ्ठेचाळीस बावन्न तास हे आपण सगळ्यांनी अनुभवले आणि आजचा काळ जो आपण बघतो या नऊ वर्षाच्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतानं मिळवलेलं सामर्थ्य असेल भारतानं आपल्या सुरक्षतेची घेतलेली काळजी असेल आणि यातून भारतवासियांना मिळालेला एक अभिमान असेल हे खरोखर प्रत्येकाच्या मनामध्ये आहे ह्या प्रकारच्या निवडणुकांच्यामध्ये देश महत्त्वाचा आहे देश कुठल्या दिशेनं गेला आहे काय सामान्य माणसाच्या पदरात पडले हे विचारात घेऊन आपण राष्ट्रीयत्व जपायचं आहे ही भूमिका मी या निमित्तानं मांडायचा प्रयत्न केला आहे आज सांगली येथे महायुतीचा प्रचंड उत्साहामध्ये मेळावा संपन्न झाला सोळा पक्षापैकी मित्रपक्षापैकी अकरा पक्ष या ठिकाणी कार्यरत आहे अकरा पक्षाचे सगळे जिल्ह्याचे अध्यक्ष त्यांचे या जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आजच्या या मेळाव्याला उपस्थित होते अत्यंत उत्साहामध्ये आणि मोदी साहेबांना चारशे प्लस एवढे खासदार देण्याची प्रतिज्ञा करून आजचा मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे सदाभाऊनी जरा कशा पद्धतीने घटक पक्षांना घेतलं राज्यपातीवरचे काही विषय सदाभाऊ कोतसाहेबांना या ठिकाणी बोलायचे होते त्यांचे विषय जिल्हा पातीवरचे नव्हते राज्य पातीवर त्यांच्या जे विषय आहेत ते निश्चितपणानं मी आत्ताच प्रदेशाध्यक्ष महोदयांना बोललो आहे आणि ते त्यांच्याशी बोलून त्यांचा विषय त्या ठिकाणी ज्या अडचण आहेत त्या संपवल्या जातात